नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती 2024साठी बघा महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, हे सर्व प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पाठ असणार आहे बघा 98वा. या पाठमध्ये आपण 29 एप्रिल 2024चे जे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न बनतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बघा आपण भरपूर माहिती घेऊन आलो आहोत. हे सर्व प्रश्न बघा 9 नंतर असणार आहेत. पहिल्या 9 मध्ये तेवढे काही प्रश्न नाहीत, परंतु 9 नंतर बघा सर्व माहितीचे प्रश्न असणार आहेत, तरी आपण वही आणि पेन घेऊन बसायचे आहे आणि ती माहिती नोट डाऊन करायची आहे. पहिला प्रश्न असणार आहे बघा, पहिल्या गल्फ युथ गेम्स 2024चे आयोजन कोठे करण्यात आलेले आहे? ज्याचं उत्तर असणार आहे पर्याय ड, दुबई UAE या ठिकाणी बघा पहिल्या गल्फ युथ गेम्स 2024चे आयोजन हे बघा करण्यात आलेले आहे. त्यानंतरचा दुसरा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठ्या विमानतळाला कोणते किंवा कोणाचे नाव देण्यात येणार आहे? ज्याचं उत्तर असणार आहे पर्याय ब, अल मक्तूम. तर जगातील सर्वात मोठ्या विमानतळाला बघा अल मक्तूम हे नाव देण्यात येणार आहे. हे अजून तयार झालेले नाही, तर बघा ते साकारण्यात येत आहे. कोठे साकारण्यात येत आहे? तर बघा दुबई, UAE मधील दुबई या ठिकाणी बघा जगातील सर्वात मोठे विमानतळ हे बघा साकारण्यात येत आहे आणि त्याच विमानतळाला अल मक्तूम असे नाव देण्यात येणार आहे. आता क्षेत्रफळाचा विचार केला त्या विमानतळाचा तर बघा 70 एकर क्षेत्रफळ असणार आहे. बघा 70 एकर एवढे त्याचे क्षेत्रफळ असणार आहे. तेवढ्या एकरामध्ये बघा हे विमानतळ साकारण्यात येत आहे दुबई या ठिकाणी. त्यानंतर आता अल मक्तूम हे नाव देण्यात येणार आहे, तर आपण तेच म्हणूया. तर जगातील सर्वात मोठे विमानतळ बघा अल मक्तूम या विमानतळाची बघा दरवर्षी 26 कोटी प्रवासी वाहून नेण्याची क्षमता असणार आहे. महत्त्वाचा पॉईंट आहे, 26 कोटी प्रवासी बघा वाहून नेण्याची क्षमता ह्या अल मक्तूम विमानतळाची असणार आहे. साकारण्यात येत आहे दुबई या ठिकाणी, नाव देण्यात येणार आहे बघा अल मक्तूम आणि प्रवासी नेण्याची क्षमता किती आहे तर 26 कोटी दरवर्षी. तिसरा प्रश्न आहे, Phi 3 mini हे सर्वात लहान AI मॉडेलचे अनावरण कोणत्या कंपनीने केलेले आहे? ज्याचं उत्तर असणार पर्याय अ, मायक्रोसॉफ्ट. मायक्रोसॉफ्ट या कंपनीने बघा Phi 3 mini हे सर्वात लहान AI मॉडेलचे अनावरण बघा नुकतंच केलेले आहे.
चौथा प्रश्न आहे, भारताचे एकूण किती बॅडमिंटनपटू पॅरिस ऑलिम्पिकसाठी बघा पात्र ठरलेले आहेत? ज्याचं उत्तर असणार आहे पर्याय क 7. तर भारताचे एकूण बघा 7 बॅडमिंटनपटू हे बघा पॅरिस ऑलिम्पिकसाठी बघा पात्र ठरलेले आहेत. आता एक प्रश्न तुम्हाला कमेंटमध्ये त्याचं उत्तर सांगायचं आहे. तर पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेसाठी बघा पात्र ठरणारी एकमेव वेटलिफ्टर कोण आहे? एकमेव वेटलिफ्टर कोण आहे? त्याचं उत्तर बघा तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. त्यानंतरचा पुढचा पाचवा प्रश्न आहे बघा, भारतीय लस उत्पादक संघाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? ज्याचं उत्तर असणार पर्याय ब कृष्णा एम एल्ला. कृष्णा एम एल्ला यांची बघा भारतीय लस उत्पादक संघाच्या अध्यक्षपदी बघा नुकतंच निवड झालेली आहे. पुढचा प्रश्न आहे सहावा, खनिज शिखर संमेलन 2024चे आयोजन कोठे करण्यात आलेले आहे? पर्याय ड नवी दिल्ली या ठिकाणी खनिज शिखर संमेलन 2024चे आयोजन हे बघा करण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, फिफा 2026साठी कोणत्या कंपनीची प्रायोजक म्हणून निवड करण्यात आलेली आहे? याचं उत्तर असणार आहे पर्याय ब आरामको. आरामको या कंपनीची बघा फिफा 2026साठी प्रायोजक म्हणून बघा निवड करण्यात आलेली आहे. तर ही आरामको कंपनी बघा सौदी अरेबियाची तेल कंपनी आहे. कोणत्या देशाची? तर सौदी अरेबिया. सौदी अरेबियाची ही बघा तेल कंपनी आहे आणि तिची 2026 साली बघा फिफाच्या 2026 साली प्रायोजक म्हणून बघा निवड करण्यात आलेली आहे. IPLचा प्रायोजक कोण आहे? तर ते आहे बघा टाटा. टाटा हा IPLचा प्रायोजक आहे. त्यानंतरचा आठवा प्रश्न आहे बघा, भारताची स्टार तिरंदाज टिंबटिंब हिचा बघा आगामी पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेसाठी टॉप्स योजनेत समावेश झाला आहे. ज्याचं उत्तर असणार आहे बघा पर्याय क दीपिका कुमारी. तर दीपिका कुमारी ही बघा भारताची स्टार तिरंदाज आहे आणि हिचीच बघा आगामी पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेसाठी टॉप्स योजनेत बघा समावेश झाला आहे. पुढचा प्रश्न आहे बघा नववा प्रश्न आहे, ग्लोबल मीडिया अवॉर्ड 2024 कोणत्या AI अँकरने जिंकला आहे? ज्याचं उत्तर असणार आहे बघा पर्याय क सना. तर ग्लोबल मीडिया अवॉर्ड 2024 हा बघा सना या AI अँकरने बघा जिंकलेला आहे.
आता एक तुम्हाला प्रश्न देतो ज्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर बघा, पहिला AI आधारित चित्रपट कोणता आहे? ज्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. पहिला AI आधारित चित्रपट कोणता आहे त्याचं उत्तर सांगणार आहे. मिका रोबोट हा बघा आपली पहिली महिला CEO आहे बघा मिका रोबोट. त्यानंतर आयरिश, तर आयरिश हे बघा AI रोबोटचे नाव आहे बघा, जे पहिली शिक्षक आहे बघा, रोबोटिक शिक्षक आहे बघा आयरिश, जिचं नाव आहे बघा, शिक्षक आहे जी AI रोबोटची, तर तिचं नाव आहे आयरिश. आणि मिका आहे पहिली महिला CEO robot. दहावा प्रश्न आहे, गोल्डमॅन पर्यावरण पुरस्कार 2024साठी कोणाची निवड करण्यात आली आहे? याचं उत्तर असणार आहे पर्याय अ, आलोक शुक्ला. आलोक शुक्ला यांची गोल्डमॅन पर्यावरण पुरस्कार 2024साठी बघा नुकतंच निवड झालेली आहे. हे कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर बघा छत्तीसगड या राज्याशी ते संबंधित आहेत. आतापर्यंत बघा 7 भारतीयांना, आतापर्यंत 7 भारतीयांना बघा हा गोल्डमॅन पर्यावरण पुरस्कार हा प्रदान करण्यात आलेला आहे. सुरुवात झाली होती बघा 1989 साली. अमेरिकन जे आहेत बघा रिचर्ड आणि रोडा गोल्डमॅन, रिचर्ड आणि रोडा गोल्डमॅन हे अमेरिकन आहेत बघा, आणि यांनीच 1989 साली बघा या गोल्डमॅन पर्यावरण पुरस्कारची सुरुवात केली होती. आता ते जे काही 7 जण आहेत बघा गोल्डमॅन पर्यावरण पुरस्कार मिळवणारे, तर आता त्यांची थोडीशी माहिती पाहूया. तर गोल्डमॅन पर्यावरण पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय कोण आहेत? तर बघा मेधा पाटकर. मेधा पाटकर यांना बघा 1992 साली हा बघा पुरस्कार प्रदान करण्यात आला होता आणि ते बघा पहिले भारतीय आणि पहिली महिला बनली आहे बघा गोल्डमॅन पर्यावरण पुरस्कार प्राप्त करणारी. त्यानंतर दुसरा मिळाला होता बघा MC Mehta यांना 1996 साली, रशिदा बी व चंपादेवी शुक्ला यांना बघा 2004 साली, रमेश अग्रवाल यांना 2014 साली आणि प्रफुल्ल सामंतरा यांना बघा 2017 साली आणि आलोक शुक्ला यांना 2024 साली. तर एकूण आतापर्यंत किती 7 जणांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. पहिला हा पुरस्कार प्रदान करणारी भारतीय महिला किंवा पहिले भारतीय कोण आहेत? तर बघा मेधा पाटकर हे आहेत बघा, यांना 1992 साली हा पुरस्कार प्रदान करण्यात आला होता.
आता जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. लच्चू महाराज पुरस्कार 2024 कोणास प्रदान करण्यात आला आहे? ज्याचं उत्तर असणार आहे बघा पर्याय ब, पंडित राजेंद्र गंगानाई यांना बघा लच्चू महाराज पुरस्कार 2024 हा बघा नुकतंच प्रदान करण्यात आला आहे. तर हा शेवटचा पुरस्कार म्हणजे आतापर्यंत कोणत्या वर्षी शेवटला दिला आहे बघा, तर 2014 साली. 2014 साली बघा शेवटचा पुरस्कार दिला होता, त्यानंतर दिला नव्हता. 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23 या कोणत्याच वर्षी बघा दिला नव्हता. शेवटचा 2014 साली दिला होता. त्यानंतर आत्ता बघा 2024 साली हा पुरस्कार देण्यात आला आहे. बघा आतापर्यंत जेवढे काही वर्ष राहिले आहेत त्या सर्व वर्षांचे पुरस्कार यावर्षी बघा जाहीर झाले आहेत. आता ते आपण पाहूयाच. तर बघा 2015 सालचा लच्चू महाराज पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? तर उमा वर्मा यांना प्रदान करण्यात आला. 2016 सालचा रमा वैद्यनाथन, 2017 सालचा उमा डोगरा, 2018 सालचा हा महत्त्वाचा आहे बघा. तर 2018 सालचा लच्चू महाराज पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? तर हेमा मालिनी, हेमा मालिनी यांना बघा हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. 2019 देखील महत्त्वाचा आहे. तर 2019चा बघा सायरा बानो, सायरा बानो यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यानंतर 2021 साली संध्या पुरिया, 2022 साली मालाबिका मित्रा, 2023 साली प्राची शाह, 2022चा प्राची शाह आहे. 2023चा असीम बंधू भट्टाचार्य यांना प्रदान करण्यात आला आहे. आणि 2021चा मालाबिका मित्रा, 2021चा 2021 मालाबिका मित्रा, 2022 प्राची शाह, 2023 असीम बंधू भट्टाचार्य आणि 2024 पंडित राजेंद्र गंगानाई. आता प्रश्न आहे बघा लच्चू महाराज पुरस्कार. तर या लच्चू महाराज यांना बघा 1957 साली बघा संगीत नाटक अकादमी पुरस्काराने देखील बघा सन्मानित करण्यात आले होते 1997 साली. आता एक प्रश्न तुम्हाला कमेंटमध्ये त्याचं उत्तर द्यायचं आहे. तर बघा यंदाचा संगीत नाटक अकादमी पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? आपण भरपूर याची रिव्हिजन घेतली आहे, तर तुम्हाला बघा त्याचं उत्तर कमेंटमध्ये सांगायचं आहे. पुढचा 12वा प्रश्न आहे, फिफा विश्वचषक 2026 बघा कोठे आयोजित करण्यात येणार आहे? ज्याचं उत्तर असणार आहे बघा पर्याय क, कॅनडा, मेक्सिको, युनायटेड स्टेट्स.
तर या ठिकाणी बघा फिफा विश्वचषक 2026 याचे आयोजन करण्यात येणार आहे. कोणत्या ठिकाणी? तर कॅनडा, मेक्सिको, युनायटेड स्टेट्स या देशामध्ये बघा याचे आयोजन करण्यात येणार आहे. 2022चे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले होते? तर कतार या देशामध्ये 2022 साली आयोजन करण्यात आले होते. फिफा वर्ल्ड कप बघा दर 4 वर्षांनी होतो, तर आता 2026ला होणार आहे. 2022ला झाला होता कतार. तर कतार या ठिकाणी आयोजन करण्यात आले होते. त्यावेळेला विजेता संघ कोणता होता? तर अर्जेंटिना. अर्जेंटिना हा संघ बघा विजेता होता. 2030 साली आयोजन कोठे होणार आहे? तर मोरोक्को, पोर्तुगाल आणि स्पेन या 3 देशांमध्ये याचे आयोजन होणार आहे 2030 साली. आणि 2034 साली सौदी अरेबिया या ठिकाणी त्याचे आयोजन होणार आहे. फिफाची बघा स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? तर 1930 साली बघा याची स्थापना झाली होती. सध्या संघांची संख्या किती आहे? तर 32 एवढी बघा सध्या संघांची संख्या आहे. 2026 पासून किती होणार आहे? तर त्याचं उत्तर असणार आहे बघा 48. सध्या आहेत 32 आणि 2026 पासून 48 एवढे संघ होणार आहेत. 1930 साली बघा पहिल्यांदा फिफा विश्वचषकाचे आयोजन कोठे करण्यात आले होते? तर बघा इटली या ठिकाणी त्याचे आयोजन करण्यात आले होते. आणि विजेता संघ कोणता आहे? तर नाही, 1930ला उरुग्वे या ठिकाणी करण्यात आले होते. विजेता संघ आहे बघा उरुग्वे. 1934 साली आयोजन करण्यात आले होते इटली, तर विजेता संघ देखील इटलीच आहे. त्यानंतर सर्वाधिक वेळा बघा फिफा विश्वचषक कोणी जिंकला आहे? तर त्याचं उत्तर असणार आहे ब्राझील. ब्राझील या देशाने बघा सर्वाधिक 5 वेळा बघा हा विश्वविजेतेपद बघा पटकावले आहे फिफाचे. आणि 3 वेळा कोणी पटकावले आहे? तर अर्जेंटिना. मागे जेव्हा झालं 2022 साली तर त्यावेळेला देखील बघा अर्जेंटिना याच संघाने विजेतेपद पटकावले होते. पुढचा 13वा प्रश्न आहे, भारतातील सर्वोत्कृष्ट खाजगी रुग्णालयाचा किताब कोणत्या रुग्णालयाने पटकावला आहे? ज्याचं उत्तर असणार आहे पर्याय अ मेदांता हॉस्पिटल याने बघा भारतातील सर्वोत्कृष्ट खाजगी रुग्णालयाचा किताब हा बघा पटकावला आहे. 14वा प्रश्न आहे, भारताला लहान शस्त्रांच्या विक्रीवरील बंदी कोणत्या देशाने उठवली आहे? पर्याय ड जर्मनी या देशाने बघा भारताला लहान शस्त्रांच्या विक्रीवरील बंदी ही बघा जर्मनी या देशाने उठवली आहे. 15वा प्रश्न आहे, टू विनर्स माइंडसेट हे पुस्तक बघा खालीलपैकी कोणी लिहिलेले आहे? तर पर्याय ब ऑस्ट्रेलिया देशाचा बघा ऑलराऊंडर ज्याने आता निवृत्ती घेतली आहे, तर ऑलराऊंडर शेन वॉटसन हा बघा ऑस्ट्रेलिया देशाचा खेळाडू होता आणि यांनीच बघा टू विनर्स माइंडसेट हे पुस्तक बघा नुकतंच लिहिलेले आहे. आता जे काही क्रिकेटर आहेत बघा त्यांचे थोडेसे पुस्तक आहेत बघा जे परीक्षेमध्ये विचारले जातात. तर सर्वात महत्त्वाचं आहे बघा सचिन तेंडुलकर यांचं पुस्तक, तर प्लेइंग it my way हे पुस्तक बघा सचिन तेंडुलकर यांनी लिहिलेले आहे आणि यांचे पुस्तक बघा परीक्षेमध्ये बऱ्याच वेळा विचारण्यात आलेले आहे. आता T20 cricket जो काही वर्ल्ड कप होणार आहे बघा 2024 साली, तर त्याचे ब्रँड अँबॅसेडर बनलेत बघा वॉटसन, आपलं युवराज सिंग आणि क्रिस गेल हे बनलेले आहे. तर त्यांचे पुस्तक कोणते तर ते आपण पाहूया, कारण प्रश्न विचारला जाऊ शकतो, कारण ब्रँड अँबॅसेडर बनले आहेत बघा T20 विश्वचषकाचे 2024साठी. तर त्या युवराज सिंगचं पुस्तक कोणतं आहे तर बघा the test of my life हे पुस्तक आहे बघा युवराज सिंगचे. क्रिस गेलचे पुस्तक कोणते आहे तर बघा सिक्स मशीन, सिक्स मशीन हे बघा क्रिस गेलचे पुस्तक आहे. त्यानंतर कपिल देवचे पुस्तक कोणते आहे तर strength from the heart, strength from the heart हे पुस्तक बघा कपिल देव यांचे आहे. सौरव गांगुली यांचे पुस्तक कोणते आहे तर बघा a century is not enough, a century is not enough हे पुस्तक आहे बघा सौरव गांगुली यांचे. शेन वॉर्नचं पुस्तक कोणतं आहे तर बघा नो स्पिन, नो स्पिन हे बघा शेन वॉर्न यांचे पुस्तक आहे. पुढचा प्रश्न आहे 16वा, भारतातील पहिले ट्रान्सशिपमेंट हब म्हणून अदानी समूहाचे कोणते बंदर विकसित केले जाणार आहे? पर्याय क विझिंजम बंदर हे बघा भारतातील पहिले ट्रान्सशिपमेंट हब म्हणून बघा विकसित केले जाणार आहे. कोणत्या राज्यात आहे तर बघा केरळ. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 16 करंट अफेअर्सचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहिले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. याची PDF तुम्हाला हवी असेल तर मी टेलिग्रामची लिंक दिली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तेथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता.